ज्यांना चवीनं खायला व दुसऱ्याला खाऊ घालायला आवडते अशा सर्वांचे माझ्या Raang Chaviche ह्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, मी दीपा. मी आज तुमच्याबरोबर मक्याच्या भजीची रेसिपी शेअर करत आहे. अगदी कमी वेळामध्ये झटपट आणि खायला सर्वांना आवडेल अशी चविष्ट अशी ही भजी होतात. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. चला तर मग आता आपण सुरुवात करू. आता यासाठी मी येथे 200 ग्रॅम स्वीट कॉर्नचे दाणे घेतलेले आहेत. हे आपल्याला आता जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी 2 मिरच्या देठ काढून घालत आहे. हे पहा, ह्या पद्धतीनं अगदी जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तुमच्याकडे जर गावरान मका असेल तर त्याची आवर्जून करा. स्वीट कॉर्नपेक्षाही त्याची भजी जास्त चविष्ट लागतात. आता याच्यामध्ये अर्धा वाटी मी कोथिंबीर घालत आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि बेसन आपल्याला अंदाज घेत घेत घालायचं आहे. मक्याला अंगचंच पाणी सुटतं, त्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. वरून अजिबात पाणी घालायचं नाही आहे. मी आणखीन थोडं पीठ मिक्स करते, तुम्ही पाहू शकता. आपल्याला खूप बेसन नाही घालायचं, त्याच्यामध्ये बसेल एवढंच बेसन घालायचं आहे. याच्यामध्ये मक्याची टेस्ट आपल्याला भज्याला आली पाहिजे, याच्यासाठी बेसनचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं. हे पहा, ह्या पद्धतीनं सहज चमच्यामध्ये उचलता आलं पाहिजे आपल्याला. आता तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये असं गोल गोल गोळे करत आपल्याला ही भजी सोडायची आहेत. खायला खूप छान लागतात ही भजी, तुम्ही नक्की ट्राय करा. लहान मुलं तर खूप आवडीनं खातात.
सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आहे, नंतर ही आपल्याला मध्यम आचेवरती तळून घ्यायचे, जेणेकरून आतपर्यंत भजी भाजली जातील. आता ही आपण पलटून घेऊ, जेणेकरून दोन्ही बाजूने चांगली भाजली जातील. आपल्याला ही लालसर होईपर्यंत तळून घ्यायची आहेत.
इथे मी मक्याचे दाणे मिक्सरला लावून घेतले, तुम्ही किसून घेतली तरीसुद्धा चालू शकतं. आणि कोथिंबीरीचं प्रमाण आपल्याला जास्तच ठेवायचं आहे, कारण मक्याची चव आणि कोथिंबीरीची टेस्ट हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं चवीला, त्याच्यामुळे कोथिंबीर भरपूर घ्या.
हे पहा, अगदी रंगही लाल झाला आहे. भजी आपली आता चांगली तळली गेली आहेत. आपण आता ही काढून घेऊ. हे भजी सॉसबरोबर खूप छान लागतात, तुम्ही आवर्जून करा. मी याची साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही तेथून पाहू शकता.
तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून मला मोटिवेशन मिळेल, मी आणखीन चांगले करण्याचा प्रयत्न करेन. बेल आयकनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.